नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या महा एपिसोड भाग 2मध्ये डॉक्टर आणि ऋषिकेश आता दोघेही हॉलमध्ये आलेले असतात आणि हॉलमध्ये सगळेच घरातले उभे असतात आणि जानकीची काळजी करत असतात. त्याच्यानंतर सुमित्रा लगेच डॉक्टरांना विचारते की जानकी कशी आहे, तिला शुद्ध वगैरे आली की नाही. याच्यावरती डॉक्टर आता सांगू लागतात, नाही आता, पण मात्र त्या लवकरच शुद्धीवरती येतील, तुम्ही काळजी करू नका. त्याच्यानंतर सारंग घरातले सगळेच आता डॉक्टरांचे आभार मानत असतात. मग त्याच्यानंतर आता डॉक्टर म्हणू लागतात, खरं तर ना जानकी वेळेत खोलीत गेली म्हणून नानासाहेबांना काहीही झालं नाही. बरं ठीक आहे, मी निघतो आता, तुम्ही त्यांची काळजी घ्या आणि जे घडलंय त्याच्यावरती आता चर्चा करत बसू नका, त्या गोष्टीमुळे पेशंटला त्रास होईल. सारंग आता डॉक्टरांना सोडण्यासाठी जातो आणि डॉक्टर आता तिकडनं निघून जातात. मग त्याच्यानंतर सौमित्र आता लगेच इकडे ऋषिकेशकडे येतो आणि ऋषिकेशला म्हणू लागतो, खरंच आज जानकी वहिनीमुळे घरावरचं सगळ्यात मोठं संकट टळलं. आता ऋषिकेशसुद्धा जानकीच्या विचारांमध्ये खूप इमोशनल झालेला असतो. तर मग आता सौमित्र लगेच त्याला सावरतो. आता ऐश्वर्याला काहीही करून सुमित्राची सिंपत्ती मिळवायची असते. तर मग ऐश्वर्या आता सुमित्राकडे येते आणि लगेच भोळा चेहरा करत म्हणू लागतो, आई आपण काय करूयात, नानांच्या रूमच्या खिडकीला आपण नेट लावूयात, म्हणजे पुढे मागे असं परत काही होणार नाही. आजी आता लगेच बोलू लागते, पण हे जे काय घडलंय ते टळलंय का? नानांच्या खोलीत साप शिरलाय पण तो बाहेर गेलाय कुठे, गेलाय की नाही किंवा इकडेच फिरतोय कुठेतरी. तो माणसाला अजूनसुद्धा साप सापडलेला नसतो आणि तो इकडे तिकडे त्याचा साप शोधत असतो. इकडे दुसरीकडे आजी लगेच आता निगेटिव्ह विचार करत सगळ्यांना घाबरून देत म्हणते, मला तर असं वाटतंय तो साप कधीही असा सरपटत सरपटत येईल, असाच तो चढत चढत माझ्या हातावरती येईल, माझ्या खांद्यावरती येईल आणि मला चावला तर. तेवढ्यात लगेच ऐश्वर्या आता आजीच्या खांद्यावरती हात ठेवते. तर मग आजीला असं वाटतं की सापच आलाय. आजी लगेच मोठ्याने साप असं ओरडते. ऐश्वर्या आता आजींना म्हणते, अहो आजी मी आहे, घाबरताय काय? याच्यावरती आजी म्हणते की तू सुद्धा काही कमी नाहीयेस. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवी जानकीच्या जवळच बसलेली असते आणि जानकीची काळजी घेत असते. तेवढ्यातच लगेच जानकीला शुद्ध येते आणि जानकी डोळे उघडून पाहायला लागते. तर मग आता ओवीला समजतं की जानकीला शुद्ध येते. तर मग ओवी लगेच आता ऋषिकेशला बोलवण्यासाठी जाते. ओवी लगेच सगळ्यांना आवाज देऊन बोलवून घेते. शर्वरीसुद्धा आता जानकीकडे जाऊ लागते, पण मात्र आता सारंग लगेच शर्वरीला थांबवत म्हणतो, शर्वरी हे सगळेच तिकडे गेलेत, आपण नानांच्या जवळ थांबू. शर्वरी आणि सारंग दोघेही नानांकडे निघून जातात. इकडे दुसरीकडे तिथे फक्त आजी आणि ऐश्वर्या राहते. तर मग आता आजी लगेच ऐश्वर्याला म्हणते, काय गं गुंडे, मला एक सांग, नानांच्या खोलीमध्ये साप कसा काय आला? ऐश्वर्या लगेच म्हणते, एक काम करा, बाहेर जा आणि त्या सापाला विचारा की कसं आला. आजी लगेच आता ऐश्वर्याकडे आश्चर्याने पाहते आणि ऐश्वर्या लगेच तिकडे निघून जाते. इकडे दुसरीकडे तो माणूस घराबाहेर त्या सापाला शोधतच असतो, पण तरीसुद्धा त्याला तो अजूनही सापडत नसतो. इकडे दुसरीकडे आता सुमित्रा जानकीच्या रूममध्ये येते आणि तिला विचारते, काय गं जानकी, कशी आहे तब्येत, तुला बरं वाटतंय ना? जानकी तिच्या तब्येतीबद्दल काही सांगत नाही, पण मात्र ऋषिकेशला विचारते की नानांजवळ कोणी आहे की नाही. याच्यावरती ऋषिकेश सांगतो की जानकी तू काळजी करू नको, शरू आणि सारंग दोघेही तिथेच आहेत.
त्याच्यानंतर सुमित्रा आता जानकीला म्हणते की जानकी अगं तुला सापाची केवढी भीती वाटते, तर मग तू कशी काय पुढे गेलीस? आता जानकी म्हणू लागते की माहीत नाही कशी हिंमत आली, पण मात्र नानांच्या अंगावरती तो साप बघून मी घाबरले, मला नाही माहिती ते कसं काय झालं. इकडे दुसरीकडे ऐश्वर्या दारापाशी येते आणि चोरून चोरून त्यांचं बोलणं ऐकत असते. आता सुमित्रा जानकीला म्हणत असते, जानकी फक्त आज तुझ्यामुळे माझं कुंकू बळकट राहिलंय आणि मी हे कायम लक्षात ठेवीन. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तू जे काही धाडस दाखवलं ना त्याच्यामुळे आज यांचे प्राण वाचलेत. सुमित्रा त्या सापाबद्दल जास्त काही बोलणार तेवढ्यातच लगेच सौमित्रा आता आईंना शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर आता ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, पण सौमित्रा मला एक गोष्ट कळत नाहीये की नानांच्या खोलीमध्ये साप आला तरी कसा? तर मग सौमित्र त्याच्याबद्दल काहीही बोलत नाही. सौमित्र म्हणतो, ऐक ना दादा, वहिनींना ना आराम करू दे, साप कसा आला कुठून आला त्याबद्दल आपण जरा नंतर चर्चा करूयात. इकडे ऐश्वर्याने तर त्यांचं बोलणं ऐकलेलं असतं. ते सगळं पाहता ऐश्वर्या आता स्वतःशीच विचार करत म्हणते की तुम्हाला जितकं खणायचं आहे ना तितकं खणा, साप नाही सत्यसुद्धा हाताला लागेल, ते सत्य जे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर इकडे दुसरीकडे सयाजीराव इथे दाराशी येतात. घरामध्ये पाहतात तर तिथे कोणीही दिसत नसतं. तर सयाजीराव विचार करत असतात की इथे एवढं सामसूम कसं दिसतंय. तेवढ्यातच लगेच तिकडनं ऐश्वर्या येत असते आणि सयाजीराव ऐश्वर्याला पाहतात. त्याच्यानंतर ऐश्वर्या लगेच सयाजीरावांकडे येते आणि त्यांना विचारते की तुम्ही इथे काय करताय. याच्यावरती सयाजीराव म्हणतात, तू कुठे गायब होती, तू तर फोनही नव्हती उचलीत आणि घरातले सगळे कुठे गेले, नानासाहेबांना आता बरं वाटतंय का? तर आता ऐश्वर्या लगेच सयाजीरावांना म्हणते की तसं जर झालं असतं ना तर बरं झालं असतं, आता माझ्या प्लॅनमध्ये मोडता घालता नाही आला तर मग जानकीच्या हाताला शांती कशी मिळणार ना. तर मग आता सयाजीराव म्हणत असतात की आता काय केलंय तिने. ऐश्वर्या आता लगेच सांगू लागते की एका माणसाला पैसे देऊन मी नानांच्या खोलीमध्ये साप सोडायला सांगितला आणि ऐश्वर्या घडलेला सगळा प्रकार आता इकडे सयाजीरावांना सांगते. ऐश्वर्या आता म्हणते, आता अख्खं घर ना फक्त जानकीचा जय जयकार करतंय का, तर त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की जानकीने नानांना वाचवलं. इतका माझा सुपर डुपर हिट प्लॅन होता सगळा त्या बाईमुळे फ्लॉप झाला आणि हिच्या आगाऊपणामुळे हिला साप चावला. मग त्याच्यानंतर आता सयाजीराव म्हणत असतात, बरं झालं ना, जाऊ दे, आहे की गचकली. ऐश्वर्या लगेच आता म्हणते, कसली गचकती ती आहे ना, चितेवरून सुद्धा उठू नये, आली आता शुद्धीवरती. आता सयाजीराव विचारत असतात की आता तू करणार काय. याच्यावरती आता ऐश्वर्या म्हणते, डॅड करणार काय नाही हो, मी ऑलरेडी केलंय, माझा एक प्लॅन फ्लॉप झाला म्हणून काय झालं, माझा दुसरा प्लॅन सॉलिड वर्क होईल. तर मग आता ऐश्वर्या म्हणते, कसं आहे माहिती का, घरातले सगळे ना साप शोधतायत, तर मग साप सापडला ना की साप सोडणारा सुद्धा असाच सापडेल. मग त्यानंतर सुरू होणार ऐश्वर्याचा नवा डाव. कसं आहे माहिती का, जानकी जरी हुशार असली ना तरीसुद्धा मी स्मार्ट आहे आणि माझ्या स्मार्टनेस समोर तिच्या हुशारीला थोडीही जागा नाहीये. तुम्ही फक्त आता बघतच राहा मी काय करते. सयाजीराव आता लगेच ऐश्वर्याला म्हणतात, एक नंबर पोरी, कारस्थानं करण्यामागे बापाला सुद्धा मागं टाकशील. सयाजीराव आता तिकडे निघून जाऊ लागतात, पण मात्र ऐश्वर्या म्हणते, डॅड असं काय करताय, आता आलाच ना तर ते जानकीला भेटून जा.
आता आपण जर तिला भेटलो ना की आपल्याला तिच्याबद्दल खूप काळजी असं दिसेल. इकडे ऐश्वर्या लगेच सयाजीरावांना जानकीच्या रूममध्ये घेऊन येते. तर मग आता सयाजीरावांना पाहता लगेच जानकी विचारते, सयाजी काका तुम्ही असं अचानक कसे काय? सयाजीराव म्हणू लागतात की सगळं ठीक आहे, ते फक्त तुझ्यामुळे. आज जर तू हात मध्ये घातला नसतास ना तर तो साप नानांना चावला असता. ऐश्वर्या आता म्हणू लागते, जानकी वहिनी कसं आहे माहिती का, तुम्हाला जरी काळजी वाटत नसली ना तरी तुमची काळजी आहे मला. सयाजीराव आता तिथे बाजूला बसतात आणि जानकीला म्हणतात, गैरसमज करून घेऊ नको, मी खरं तर नानांची तब्येत पाहायला आलो होतो, पण मात्र ऐश्वर्याने सांगितलं की तुला साप चावलाय म्हणून तुला भेटायला आलो. त्याच्यानंतर सयाजीराव ऐश्वर्याला म्हणत असतात की थोरल्या जाऊबाईची नीट काळजी घे. याच्यावरती आता ऐश्वर्या लगेच म्हणते, don't worry डॅडा, मी जानकी वहिनीची ना एकदम बरोबर काळजी घेईल. ऐश्वर्या आता जानकीकडे पाहत म्हणत असते, सापाचा दंश होऊन सुद्धा वाचल्यात त्या, आता त्यांना काही होऊ नये ना म्हणून मी त्यांची कायम काळजी घेईल. जानकीसुद्धा ऐश्वर्याचं ते बोलणं पाहता गालातल्या गालात हसायला लागते आणि मग त्याच्यानंतर आता इकडे सयाजीरावांना म्हणते, काका ऐश्वर्याला ना एकदम बरोबर बोलली, कारण खरं तर ती माझ्या 24 तास आजूबाजूला असणंच गरजेचं आहे, म्हणजे मग मला तिच्यावरती नजर ठेवता येईल. सयाजीराव आता लगेच जानकीचा निरोप घेतात आणि तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर तिथे फक्त ऐश्वर्या राहते. जानकी लगेच आता ऐश्वर्याला म्हणते, काय गं, नानांच्या खोलीमध्ये साप आला होता की तू सोडला होतास? ऐश्वर्या आता लगेच आश्चर्याने जानकीकडे पाहू लागते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे घरातले सगळेच घरामध्ये साप शोधत असतात. तेवढ्यात आजींचा पाय एका काठीवरती पडतो तर आजी लगेच साप साप म्हणत मोठ्याने ओरडायला लागते. तर सगळेच आता धावत आजीकडे येतात आणि खूप घाबरतात. आजी म्हणत असते, तो साप इथे कुठेतरी गेलाय. तर मग त्याच्यामुळे खूप सगळे घाबरलेले असतात आणि साप पाहत असतात. आजी आता साप साप म्हणत सगळ्यांना घाबरून देत असते. तेवढ्यात लगेच तिथे ऐश्वर्या येते आणि विचारते, काय चाललंय, एवढा का ओरडताय? सारंग सांगतो की आजीने साप बघितला आणि तो शोधतोय. ऐश्वर्यासुद्धा सारंगच्या हातातली मोठ्या मनाने काठी घेते आणि लगेच तो साप शोधत असते. ऐश्वर्या असं दाखवत असते जणू काय ती खूप धीट आहे, पण मात्र ती सापाला घाबरत असते आणि इकडे तिकडे त्या सापाला बघत असते. ऐश्वर्या जरा पुढे जाऊन पाहते आणि खाली काहीतरी हाताला धरते. तर मग आता लगेच आजी म्हणते, हिने त्या सापाची शेपटी पकडली वाटतं. त्याच्यानंतर ऐश्वर्याला समजतं की तो बेल्ट आहे म्हणून. तो बेल्ट आता टेबलखाली सापडलेला असतो. त्याच्यामुळे आजी लगेच आता जोक मारत म्हणते की तू टेबलाखाली जाऊन पट्टा लावतोस का? सारंग आता म्हणत असतो, अगं चुकून गेला असेल ग, तो बेल्ट सारंगचा असतो. मग त्याच्यानंतर सारंग आता तो बेल्ट शर्वरीच्या अंगावरती फेकत म्हणतो, हा साप नाहीये, पट्टा आहे, हे घे. तर मग शर्वरी आता खूपच घाबरते. ते सगळेच आता धिंगामस्ती करतच असतात. तेवढ्यात लगेच सौमित्र लक्ष बाहेर त्या साप पकडणाऱ्या माणसाकडे जातं. सौमित्र लगेच त्या माणसाकडे बाहेर येतो आणि तो माणूस सौमित्राला पाहता लगेच पळायला लागतो. तेवढ्यात तिकडनं समोरनं ऋषिकेशसुद्धा येतो आणि ते दोघेही त्याला पकडत विचारत असतात की काय आहे, कोण आहे तू? तो माणूस म्हणत असतो, दादा मी काही नाही केलंय. ऋषिकेश विचारतो की तुझ्या टोपलीत काय आहे? सारंग देखील येतो आणि लगेच विचारतो की कोण आहे हा माणूस? याच्यावरती सौमित्र सांगतो, घराबाहेर दिसला, त्याला विचारलं तर पळायला लागला. ऋषिकेश सौमित्र म्हणत असतात की टोपलीत काय दाखव आणि सारंगला ती टोपली चेक करायला लावायला लागतात.
सारंग टोपली चेक करायला लागतो तर तो माणूस लगेच सारंगला म्हणतो, दादा मागे वा, विषारी साप आहे, चावायचा तुम्हाला. ऋषिकेश आता म्हणतो, याचा अर्थ असा की नानांच्या खोलीत साप तूच सोडलास. आणि ऋषिकेश मागचा पुढचा कुठलाही विचार न करता त्याला मारायला लागतो. ऋषिकेश विचारत असतो की कोणाच्या सांगण्यावरनं केलंस तू हे सगळं? याच्यावरती तो माणूस म्हणतो कोणाच्याही नाही. तर ऋषिकेश म्हणतो खरं खरं सांग, नाहीतर खूप बेदम मारेल तुला. सौमित्रा आणि ऋषिकेश दोघेही त्या माणसाला मारत असतात. सारंग आता म्हणतो याला आपण घरात नेऊन बोलतं करूयात आणि ते लगेच त्या माणसाला घरात घेऊन जातात. त्या माणसाने सापाची टोपली तिथेच ठेवलेली असते. तर लगेच आता सगळे त्यांच्याकडे येतात. ऐश्वर्या म्हणत असते कोण आहे हा माणूस आणि याला असं का आणलंय? याच्यावरती आता ऐश्वर्या लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते आता येईल खरी मजा. त्यांचा आरडाओरडा पाहता जानकीसुद्धा बाहेर येते आणि वरनं ती सगळी गंमत पाहत असते. मग त्याच्यानंतर सारंग सांगू लागतो, अगं आई, हा माणूस ना आपल्या घरापासून लपत छपत जात होता आणि त्याच्या हातामध्ये त्या सापाची टोपली होती. नशीब तो साप त्याला वेळेत गावला. आता ऋषिकेश म्हणतो पण मात्र एवढं नक्की आहे की नानांच्या खोलीमध्ये हा साप त्यानेच सोडला होता. इकडे ते सगळं ऐकता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसत असतो. मग त्याच्यानंतर ऋषिकेश विचारतो, काय रे, का केलंस तू असं आणि कोणाच्या सांगण्यावरनं केलंस? ऋषिकेश सारंगला पोलिसांना फोन लावायला लावत असतो, पण मात्र तो माणूस ऋषिकेशच्या पाया पडतो आणि त्याला रिक्वेस्ट करत म्हणतो, दादा चुकलं माझं, पोलिसांना फोन नका करू, मी फक्त हे पैशासाठी केलं. त्याचं बोलणं पाहता सुमित्रा लगेच विचारते, कोणी दिले तुला पैसे? ऐश्वर्यासुद्धा आता ओरडत म्हणत असते, आमच्या नानांच्या खोलीमध्ये साप सोडण्यासाठी तुला पैसे कोणी दिले, बोल लवकर. ते पैसे त्याला ऐश्वर्याने दिलेले असतात, पण मात्र ऐश्वर्याने एक वेगळाच डाव खेळलेला असतो. ऐश्वर्याने जानकीच्या वेशामध्ये जाऊन त्या माणसाला पैसे दिलेले असतात, पण त्या माणसाला नेमकं ते पैसे ऐश्वर्याने दिले हे माहितीच नसतं, कारण त्या माणसाने ऐश्वर्याचा चेहरासुद्धा पाहिलेला नसतो. तो माणूस म्हणतो, मला पैसे एका बाईने दिले होते, त्या बाईचं नावसुद्धा मला नाही माहिती. याच्यावरती ऐश्वर्या आता लगेच विचारते, पण ती बाई कशी दिसते हे तर सांगशील ना? तो माणूस म्हणतो, मला त्या बाईचा चेहरा नाही दिसला, कारण तिने डोक्यावरती पदर घेतला होता. शर्वरी आता लगेच ओरडत म्हणते, त्या बाईकडनं पैसे घेतले, आमच्या घरामध्ये साप सोडला आणि ती बाई कोण आहे हे तुला माहिती नाही. सारंग आता लगेच त्या माणसाला म्हणतो की तुझ्यासारखे माणसं ना मी रोज कोर्टात बघतो, आता चल तुझा निकाल ना मी कोर्टातच लावतो. सारंग त्याला तिकडनं घेऊन जाऊ लागतो, पण मात्र तो माणूस लगेच ओरडायला लागतो आणि तो माणूस म्हणतो, अहो मी खरं सांगतोय, मी त्या बाईचा चेहरा नाही बघितला, पण मात्र मी हे नक्कीच सांगू शकतो की त्या बाईने काय घातलं होतं. तो माणूस सांगतो, त्या बाईने अबोली रंगाची साडी घातली होती, डोक्यावरती पदर होता आणि गजरा पण घातला होता आणि तिनेच मला सांगितलं की नानासाहेबांच्या खोलीमध्ये साप सोड म्हणून आणि पैसेसुद्धा दिले होते. हे सगळं ऐश्वर्यानेच केलेलं असतं. तर मग ऐश्वर्या लगेच त्या माणसाची सनकन गालाखाली मारते आणि ओरडत म्हणते, तुला जराही लाज नाही वाटली का की आमच्या नानांच्या खोलीमध्ये साप सोडायला? ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग तुम्ही याला पोलिसांच्या ताब्यामध्ये द्या, पोलीस या माणसाला चांगली शिक्षा देतील आणि त्या बाईला सुद्धा शोधून काढतील. जानकी आता वरतीच असते आणि जानकीने तो सगळा प्रकार पाहिलेला असतो. तर मग आता ऋषिकेश जानकीकडे लक्ष जातं आणि तो लगेच जानकीला म्हणतो, जानकी बाहेर काय करतेस, तुला डॉक्टरांनी आराम करायला सांगितला होता ना?
ऐश्वर्या लगेच आता इकडे जानकीकडे निघून जाते. सुमित्रा आणि शर्वरी दोघी नानांच्या रूममध्ये जातात. ऐश्वर्या इकडे जानकीकडे येते आणि जानकीला म्हणते, तुझ्याकडे पण आहे ना अबोली रंगाची साडी, तूच तर नाही दिले ना त्या माणसाला पैसे. जानकी आता लगेच ऐश्वर्याकडे आश्चर्याने पाहू लागते. आता जानकी लगेच म्हणते, तू केलेल्या कृत्यांचं खापर माझ्यावरती फोडायची सवयच आहे तुला. सगळ्यात जास्त विष ना तुझ्यात आहे ऐश्वर्या. आता लवकरच आमच्या घरामध्ये शिरलेली ही विषारी नागिन खेचली जाईल. फक्त नानांना शुद्ध येईल, ते पण 24 तासांच्या आत. त्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकी आणि ऐश्वर्या दोघी आता एकमेकींशी बोलत असतात. तर मग जानकी ऐश्वर्याला म्हणते, माझ्यासारखा गेटअप करून माझ्यासारखी साडी नेसून त्या माणसाला पैसे द्यायला गेली होतीस ना. ऐश्वर्या घाबरत जानकीला म्हणते, काहीही काय बोलताय तुम्ही. याच्यावरती जानकी आता म्हणते, मी ती साडी तुझ्या कपाटात नेऊन सोडली आहे. तर मग आता ऐश्वर्या म्हणते, तुमची हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची, मी सोडणार नाही तुम्हाला. याच्यावरती जानकी म्हणते, मी नाही सोडणार तुम्हाला. जोपर्यंत आता तुझं सत्य सगळ्यांसमोर येत नाही तोपर्यंत मी सुद्धा शांत बसणार नाही. ऐश्वर्या आता घाबरते. तिच्या कपाटातली ती जानकीची अबोली कलरची साडी घेते, इकडे बाहेर येते आणि ती पेटवून देते. तर मग जानकी लगेच सुमित्राला घेऊन बाहेर येते आणि ऐश्वर्याचं ते सगळं कृत्य दाखवत जानकी सुमित्राला म्हणते, बघा ही साडी जाळून तिने हेच सिद्ध केलंय की माझा गेटअप करून ती ही साडी नेसून त्या माणसाला पैसे द्यायला गेली होती. तर सुमित्रा लगेच मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सनकन ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.